नव्या क्षितिजाची स्वप्ने खुली, हृदयात नवा उत्साह फुली. सुखाची ओंजळ साठवून ठेवा, नवीन वर्ष स्वागताला यावा, नवीन वर्ष स्वागताला यावा. चांदण्यानी भरलेली रात्र, नवीन स्वप्नांचे भरलेले पात्र. प्रत्येक क्षण राहो आनंदाचा. शुभेच्छा नवीन वर्षाच्या, शुभेच्छा नवीन वर्षाच्या. नवा सूर्य नवी पहाट, सुखाची राहो प्रत्येक गाठ. आयुष्यात यावे तुमच्या आनंदाची लाट, आयुष्यात यावे तुमच्या आनंदाची लाट. नव्या वाटा नवे क्षितिज, स्वप्नांसाठी नव्या दिशा. आशेने उजळू दे आयुष्य, नवीन वर्षाचे सुंदर भविष्य, नवीन वर्षाचे सुंदर भविष्य. विझलेली दिवे पुन्हा उजळा, नव्या स्वप्नांचा उभारा झुला. आनंदाचा प्रवास सुरू होईल, नवीन वर्ष सुखाचे होईल, नवीन वर्ष सुखाचे होईल. नवीन स्वप्ने नवी दिशा, आयुष्यभर राहो यशाची निशा. प्रत्येक क्षण मिळो आनंदाचा. शुभेच्छा नवीन वर्षाच्या, शुभेच्छा नवीन वर्षाच्या. सूर्याची पहाट चांदण्यांची रात्र, सुखद क्षणांनी भरलेला प्रवास. हरवलेले स्वप्न परत शोधा, उमलणाऱ्या फुलांसाठी सज्ज रहा, उमलणाऱ्या फुलांसाठी सज्ज रहा.